नमस्कार, माझे नाव अमोल शामराव नाणेकर, मुक्काम पोस्ट चिंचोली मोराची, तालुका शिरूर. आज या ठिकाणी अ, श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि सालाबादप्रमाणे आमच्या येथील महादेवाचं मंदिर जे अ, पश्चिममुखी मंदिर आहे, सालाबादप्रमाणे शेवटच्या सोमवारी आमची वस्ती खटकाळी वस्ती ह्या ह्या वस्तीकडून शेवटच्या सोमवारी भंडाऱ्याचा कार्यक्रम केला जातो. यामध्ये अ, सर्व गावातील लोक सहभागी होतात, शाळेतील मुलं आणि जवळ आसपासची आसपासचे लोक या कार्यक्रमाचा आनंद घेतात. या कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी अ, महादेवाचं पूजा अर्चा होते, दुपा अभिषेक होतो, सर्व भाविक दर्शन घेतात. दुपारी अ, भजनी मंडळ त्यांचा कार्यक्रम करतात. नंतर अन्नदानाचा कार्यक्रम असतो. अन्नदानाचा कार्यक्रम हा आमचे आजोबा, वडील आणि त्यानंतर आमची पिढी व पुढची पिढी देखील हा कार्यक्रम रेग्युलर.
मी खंडू नामदेव नाणेकर खंडेरायाचा भक्त आहे. खंडेरायाचा अवतार हा महादेवाचाच अवतार आहे आणि ह्या पंचकृषीमध्ये आमचं हे मंदिर जे आहे हे जागृत देवस्थान जागृत देवस्थान आहे आणि हे पश्चिममुखी मंदिर मंदिर.